चलो रमाजी, तुमच्यासाठी आलेला एक माझ्याकडे हा प्रश्न. मला सांगा, घडलेल्या अपघातामुळे अक्षय आणि तुमचं नातं म्हणजे अक्षय पूर्णपणे विसरलेत, आता पुढे अक्षयरावांना परत मिळवण्यासाठी काय स्ट्रॅटेजी असणार आहे, काय सांगाल?
अक्षयला मिळवण्यासाठी रमा काहीही करू शकते. आता जे नातं तो विसरलाय <laughs> ते परत मिळवण्यासाठी तेच प्रयत्न करीन मी परत.
मी स्वतःला इतका लकी समजतोय, माझं नाव अक्षय आहे.
<laughs>
पुण्याची संस्कृती कला टिकवण्याचं काम, हा सर्व प्रवास, आणि मला वाटतं हे स्वप्नवत असलं तरी सुद्धा सत्य करून दाखवायची किमया आमच्या या सहकाऱ्यांमध्ये आहे. या दादा दोघांनी करून दाखवले, मागे सुद्धा आमची कोर टीम काम करते. या सर्व प्रवासाविषयी काय सांगाल, कसं वाटतंय?
खूप छान वाटतं इथे येऊन. मघाशी आम्ही आलो तेव्हा चालता बोलता चालू होतं आणि एका ताईंना तुम्ही प्रश्न विचारलात की काय सांगाल म्हणून, त्यांनी खूप छान सांगितलं की सगळ्या असंच हसत राहा, तुमच्या चेहऱ्यावर हास्य खूप सुंदर दिसतं. आपल्या आयुष्यात कितीही दुःख आली तरी त्यांना सामोरं जायचं, सामोरी जायची ताकद जी असते ते आपल्याला आपला हसू देत असतं. त्यामुळे हसत राहा प्लीज. मला खूप आवडलात ताई तुम्ही, thank you so much हे सगळं सांगितल्याबद्दल. आणि ते हास्य तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय आणि ते तेज दिसतंय, प्रसन्नता आहे वातावरणात, त्यामुळे खूप छान वाटतंय. आत्ता इथे बसून आम्ही एक अहवाल बघितला, त्यात तुम्ही केलेले उप उपक्रम आणि दादा आत्ता सांगत होते की काय काय कार्यक्रम असतात, किती स्पर्धा असतात, स्पर्धेची सगळी प्रोसिजर, ते ऐकून मला खूप छान वाटलं. कारण आत्ता जे कॅरेक्टर मी प्ले करते रमाचं, त्यामुळे मला <laughs> प्रत्येक बाईची किंमत कळाली आहे की आपण आपल्याला खूप कमी लेखत असतो, पण तसं नसतं. स्त्रियांमध्ये एक खूप वेगळी ताकद असते आणि ती ताकद तुमच्या चेहऱ्यावर दिसतीये. त्यामुळे असंच हसत राहा आणि असंच पॉझिटिव्ह राहा. Thank you so much.
वा, क्या बात आहे, जोरदार टाळ्या. आणि तुम्ही सांगितलं स्त्रीत्वाचा उल्लेख केला. बघा, यावर्षी ऑलिम्पिक सुरू झालं आणि त्याचं पहिलं पहिलं मेडल सुद्धा एका स्त्रीनंच भारताला मिळवून दिलं.
स्त्रीलाच मिळालं.
त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. सारे जहा से प्यारी मेरे भारत की बेटी. येस, यानंतर आपण रमाजी, येस सॉरी रेवाजी, त्यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूयात. पण मला सांगा, आता झालेला अपघात हा तुमच्यासाठी फार पॉझिटिव्ह साईन घेऊन येतोय. मला वाटतं आता तुमची दोघांची जोडी आम्हाला आता एकत्र पाहायला मिळणार आहे का?
मुरांबा जेव्हा सिरियल सुरू झाली होती तेव्हा अक्षय आणि रेवाचं नातं काय होतं हे सर्वांनी पाहिलंच असेल. त्यानंतर रमा अक्षयचं लग्न झाल्यानंतर गोष्टी चेंज झाल्या, रेवा बदलली, त्यांच्या आयुष्यात पुन्हा आली आणि तिला जे तिचं होतं ते तिला परत मिळवायचं होतं असा तिचा हट्ट होता. आणि फायनली आता तिने इतके प्रयत्न केल्यानंतर आपोआप ती गोष्ट तिच्याकडून झाली. आता ते अपघात झाला आहे, त्याची मेमरी लॉस झाली आहे, सगळ्या गोष्टी. आता तिला फक्त अक्षयला फक्त रेवाच आठवतीये, रमा आठवतीये ती फक्त रेवाची मैत्रीण म्हणून आठवतीये. हे सगळं आता पुन्हा नव्याने जेव्हा हिस्ट्री रिपीट होतीये, तर आता बेसिकली फेवर हे रेवाच्या साईडला आहे, त्यामुळे ती सध्या खूप खुश आहे. पण आता बघू पुढे काय लिहून येतंय आणि कसं काय. पण मला तर असं वाटेल की रमा अक्षयच बेस्ट आहे. तुम्हाला काय वाटतं? हो, कारण
तुमच्या सोबत राहिला तर चालेल का?
हो, रमा अक्षय पण रेवा असली पाहिजे. चालेल का? नाही नाही,
रेवा असल्याशिवाय रमा अक्षयच्या नात्याला अर्थ नाही येणार.
हा मुरांबाच आहे. दोन मैत्रिणी आहेत, त्यांच्या आयुष्यात काय घडलं होतं, एक अक्षय नावाचा मुलगा त्यांच्या आयुष्यात येतो. सो चालू आहे मुरांबा. जितकी तू जितकं तुम्ही त्या सिरियलला प्रेम द्याल तितकंच ती अजून चालत राहील तुमच्याबरोबर. आणि रोलर कोस्टरप्रमाणे आपल्या आयुष्याचे इमोशन जसे चढ उतार चालू असतात तसं या सिरियलमध्ये सुद्धा चालू आहे. तर thank you so much की तुम्ही भरभरून प्रेम देताय मुरांबाला, रमा अक्षयला, रमा रेवाला, रेवा अक्षयला आणि मुरांबामधल्या प्रत्येक कलाकाराला. Thank you so much.
क्या बात आहे. आणि मला वाटतं बघा, सातत्यानं अक्षय अक्षयांचा उल्लेख होते. मला वाटतं सध्या तरी आजचे दिन कोणाचे असतील तर ते विजेते तीन बचत महिला बचत गट आणि अक्षयराव यांचे आजचे दिन आहेत बघा. पटलं बघा त्यांना. चला, अगदी शेवट या सर्व सोहळ्याविषयी काय सांगाल?
या सोहळ्याविषयी सांगायला जायचं, इथे प्रचंड महिलांचा प्रतिसाद दिसतोय मला, सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य दिसतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्त्रीला एक पाठिंब्याची गरज असते, म्हणजे ती इंडिपेंडंट असतेच, पण तिच्या त्या कलागुणांना वाव देण्यासाठी कोणाचा तरी सपोर्ट हवा असतो आणि त्यासाठी ही संस्था कार्यरत आहे आणि स्त्रि स्त्रियांना ते पाठिंबा देत आहेत सगळ्या कामांसाठी आणि उपक्रम त्यांच्याकडून राबवले जातात. त्याच्यामुळे एक वेगळंच तेज दिसतंय मला प्रत्येक स्त्रियांच्या चेहऱ्यावरती, जे बघून मला खरंच खूप आनंद वाटतोय. तर तुम्ही असंच काम करत राहा आणि मला असं वाटतं या यापेक्षाही दुप्पट संख्या नेक्स्ट टाइम मला दिसली पाहिजे. आणि मला खरंच खूप छान वाटतंय तुमच्या सगळ्यांना भेटून. Thank you very much.
वा, धन्यवाद. जोरदार टाळ्या. येस, प्रथमतः जोरदार टाळ्या अभिषेकासाठी वाजल्या पाहिजेत. अभिषेक या पुढे.
हो, thank you thank you.
नाव नाव अर्थातच कॅरेक्टरचं नाव सार्थक आहे. मला वाटतं सहा वर्ष आपण आनंदीची वाट पाहिली, तर आता सरते शेवटी आता बहुतेक होप्स दिसत आहेत.
हो.
तर मला वाटतं कॅरेक्टरचं आता सार्थक होणार आहे का आणि ते सार्थक स्वीकारणार आहात का तुम्ही?
अ, हो, सिरियलचं सार्थक होणं महत्त्वाचं आहे मला वाटतं. <laughs> अ, प्रेक्षकांना सिरियल आवडणं जास्त महत्त्वाचं आहे आणि अ, जे सहा वर्षानंतर लीप पुन्हा सुरू झाली आहे सिरियल आणि आता तुम्ही प्रोमो बघितलाच की अ, पुढे काय होणार आहे ते आम्ही जरा हिंट दिलेली आहे. त्यामुळे अ, मला खात्री आहे इथून पुढची सुद्धा अ, सगळी गोष्ट तुम्हाला नक्की आवडेल. आत्तापर्यंत मला एक सांगायला आवडेल, आजच सिरियलचा चारशेवा भाग प्रदर्शित होतोय.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. मागच्या बाजूला गोंधळ करणार एक पाच मिनिटं फक्त. हा
हो, त्यामुळे अ, तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार.
हा अगदी शेवट राहिले.
अशीच आमची सिरियल बघत राहा, असंच प्रेम करत राहा.
आपण म्हसोबा देवस्थानची माहिती आपल्याला मिळाली असेल, काय सांगाल या सर्व प्रवासाला, कशा शुभेच्छा द्याल?
हो, अ, खरंच खूप छान आहे. म्हणजे मी आत्ता मागे या मुलांनी मला अ, तुमचं बुकलेट पण दाखवली आणि म्हणजे आपण अ, समाजातल्या लोकांसाठी एवढं करता आहातच, पण मला एक गोष्ट अ, वाचून खूप छान वाटली त्यातलं की अ, सर्पमित्रांच्या मदतीने एका घारीला अ, जीवदान दिलं होतं. मला वाटतं अ, जिथून कुठल्याही प्रकारचा फायदा मिळणार नाही त्याची पण मदत केली जाते, ती खरी मदत असते.
वा,
अ, त्यामुळे खरंच त्यांचं कौतुक करायला पाहिजे. आणि अ, म्हणजे इतक्या सगळ्या बहिणी तुमच्या आहेत, अ, त्या आल्यात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे ती मला वाटतं आजच्या दिवसाची खरी कमाई आहे.
thank you, धन्यवाद. जोरदार टाळ्या. एक दोन मिनिटं थांबा फक्त. यानंतर अर्थातच सुखदा आणि मयुरीताई, मनापासून प्रथमतः शुभेच्छा.
Thank you.
आनंदी सार्थकचं नातं तुम्हाला मुळातच माहीत नाहीये, पण आनंदी आणि सार्थक दोघंही तुमच्या आयुष्याशी जोडले गेले आहेत. तर आता तुम्हाला तिघांचा तुमचा हा प्रवास म्हणजे मुळातच महाराष्ट्रात बघा तिघांचा प्रवास सुरू आहे महाराष्ट्राच्या राजकारणात, तर तुमच्या मालिकेत तुमच्या तिघांचा प्रवास कसा असणार आहे?
तितकाच इंटरेस्टिंग असणार आहे.
तितकाच आहे. क्या बात आहे,
<laughs> नाही नाही खरंच खूप इंटरेस्टिंग असणार आहे, अं, कारण मुळात आता इक्वेशन बदललंय आणि त्यामुळे ॲक्टर्स म्हणून पण आम्हाला खेळायला मजा येते आणि I am sure की प्रेक्षकांना पण ते सगळं बघायला मजा येईल नक्की.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या. खूप साऱ्या शुभेच्छा आहेत.
अ, तेच सगळं बघण्यासाठी आता टीव्ही घेऊन जा.
येस, आणि बघूया आता टीव्हीचे विजेते कोण आहेत. येस, कोण घेते? या दोघं एकत्र घेऊन एकच घ्या पण चिठ्ठी. हा येस, आणि चला एक चिठ्ठी, एक विजेता सॅन्सुईचा एलईडी स्मार्ट टीव्ही
मी तिच्या हाताला हात लावतो. आणि विजेते आहेत सौ स्नेहल चंद्रकांत मोहिते.
स्नेहल चंद्रकांत मोहिते, शुक्रवार पेठ.
आहेत का? स्नेहल मोहिते आहेत का? स्नेहल चंद्रकांत मोहिते टीव्ही बाहेर गेले असेल ती राहू दे आता.
आहेत का?
आहेत? नाही आहेत का स्नेहल मोहिते?
स्नेहल चंद्रकांत मोहिते, बुवाळी.
आहेत आहेत आहेत.
हॅलो.
या या पटकन जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे त्यांच्यासाठी.